وإياك نستعين. اهدنا الصراط المستقيم صراط الذين أنعمت عليهم غير المغضوب عليهم ولا الضالين. आमीन, आमीन, आमीन. कितने जनों को याद है ये? शुक्रिया, शुक्रिया सर. कुठल्याही कामाची सुरुवात जर तुम्ही बिस्मिल्लाह रहमान रहीम या गोष्टीने जर केली की तेरी इबादत करता हूं और तुझे से मदद मागता हूं, तर निश्चितपणे याच्यामध्ये आपल्याला एक अ, सफलता म्हणू शकतो किंवा आपल्याला विजय त्याच्यामध्ये प्राप्त होतो. तर हे मी सरांनी जे मला कुराण दिलेली आहे त्याच्यामधून मी थोडंफार शिकण्याचा प्रयत्न करतो आणि अ, मी त्याचा थोडासा विषय जेव्हा अ, विचारला काही गुरूंना, तर त्यांनी मला सांगितलं की गायत्री मंत्र आणि सूरह फातिहा हे काही प्रमाणात सारखंच आहे. आता कोणत्या गाण्यात डान्स करणार होतो?